नमस्कार भावांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. 19 डिसेंबर 2024चा हा GR आहे. तर बघा मित्रांनो, काय आहे GRमध्ये ते आपण बघूया. पूर्ण GR आपण बघणार नाही, जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण सरळ स्पष्ट करून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग योजना, इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना या योजना राबवण्यात येत आहेत. तर बघा मित्रांनो, माहे डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. काय आहे शासन निर्णय आपण बघूया. तर बघा, DBT पोर्टलवर नोंद झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 27,15,796 इतकी आहे. तसेच DBT पोर्टलवर नोंद झालेल्या लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 व जानेवारी 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलने करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तसेच ज्यांची DBT पोर्टलवर नोंद झाली नाही त्यांना जुने पद्धतीने म्हणजे बीन्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य दिले जाणार आहे आणि या प्रक्रियेत जानेवारी 2025पर्यंतच मिळणार आहे. तिथून पुढे DBTने अर्थसहाय्य मिळणार आहे. तर पुढे बघा, संजय गांधी निराधार योजनेसाठी DBT पोर्टलवर नोंद झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 14,79,366 इतकी आहे. अशा एकूण 27,15,796 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024चे अर्थसहाय्य DBT मार्फत थेट त्यांच्या बँक अकाउंटवर जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे व त्यासाठी 408.13 कोटी इतक्या निधीची आवश्यकता आहे. तर आता पैसे शासनाकडून डायरेक्ट बँक खात्यात जमा होणार. पहिली जी प्रोसेस होती ती खूप मोठी प्रोसेस होती, त्यासाठी लाभार्थ्यांना पैसे वेळेवर मिळत नव्हते. पण आता पैसे डायरेक्ट बँक खात्यावर जमा होणार आहेत. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं काम तुमच्यासाठी आहे, ते म्हणजे आधार कार्ड बँकेशी लिंक करणे. आधार कार्ड बँकेशी लिंक करून झाल्यावर पैसे डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर जमा होतील. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.